Congress ला धक्का मिळालेला आहे, कारण पुण्यामधील ravindra Dhangekar हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. धंगेकरांनी आजच शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ठाण्यामध्ये शिंदेंच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडेल. दरम्यान पक्ष सोडत असताना दुःख होत असल्याची प्रतिक्रिया काही वेळापूर्वीच ravindra Dhangekar यांनी दिलेली आहे.
एखादा पक्ष सोडताना मनात दुःख होते, प्रश्नच नाही. थोडी आपण माणूस आहे आणि अशा वेळेला कार्यकर्ते बी बऱ्याचपैकी बऱ्याच दिवसापासून काय ऐकत नव्हते आणि मतदारांची बी चर्चा केली की त्यांचं म्हणणं असं होतं की आमच्या आता कामं कोण करणार.
आणि यानंतर आता आपण थेट आमचे प्रतिनिधी निलेश खरमे खरमरे यांच्याकडे जाणार आहोत. निलेश, तुमच्यासोबत स्वतः धंगेकर आहेत, काय त्यांची प्रतिक्रिया आहे सगळ्या संदर्भात?
खरं तर अखेर रवी धंगेकर यांनी Congress ला आता रामराम केलेला आहे आणि आज संध्याकाळी ते Shiv Sena ठाकरे गटामध्ये आता प्रवेश करतात, शिंदे गटामध्ये प्रवेश करतात. खरं तर जुनी ठाकरे गटांची ते शिवसेनेत होते, पण आता ते नवीन शिंदे गटामध्ये प्रवेश करतात. आपल्यासोबत धंगेकर आहेत. भाऊ, काय सांगतात, आज संध्याकाळी मोठा धमाका करतात?
नाही, मी संध्याकाळी सर्व कार्यकर्त्यांसह शिंदे साहेबांना भेटणार आहे आणि भेटल्यानंतर काय निर्णय होणार ते तुम्हाला सात वाजता समजेल. तर मी मनापासून Congress पक्षाच्या सर्व महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून आभार मानतो, कारण गेली आठ दहा वर्ष मी Congress पक्षामध्ये नगरसेवक म्हणून काम केलं, आमदार म्हणून काम केलं आणि सर्वच नेत्यांनी ताकदीने प्रेम केलं, वडीलधाऱ्या नेत्यांनी आशीर्वाद दिले आणि त्याच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लोकसभेची उमेदवारीसुद्धा Congress पक्षाने दिली. आणि आज जो निर्णय घेतो तो एकदम घेतोय, म्हणजे सात वाजता निर्णय होणार आहे, पण तो एकदम छातीवर मात्र दगड ठेवून घेणार आहे. राजकारणामध्ये शेवटी कार्यकर्त्यांच्या काय गोष्टी ऐकल्या पाहिजे. माझा ज्या दिवसापासनं पराभव झाला त्या दिवसापासनं कार्यकर्ते काय गप बसून देत नाहीत आणि मतदार राजा बी गप बसून देत नाहीत आणि शेवटी सर्वसामान्यांना न्याय द्यायचा असेल तर कुठंतरी राजकारणामध्ये काही लोकांबरोबर काम करावं लागतं. तर आज आम्ही सात वाजता
नाही नाही, मग आता हा निर्णय घेताना तुमच्यावर काही दबाव आहे का? कारण वक्फ बोर्डाची जमीन ताईंच्या नावावर होती, मग त्यांनी तुमच्यावर दबाव आणून तुम्ही प्रवेश करताय असं काय आहे का?
<clears throat> बघा, परत एकदा सांगतो की मी घाबरणारा कार्यकर्ता नाही आणि मी कोणाच्या दारात मला वाचवा म्हणून गेलेलो नाही, म्हणणार बी नाही.
मी जर चुकीचं वागलो असेल तर मला सजा दिलीच पाहिजे आणि मी जर चुकीचं वागलो नाही तर मला सजा दिलीच नाही पाहिजे. मी चुकीचं असतो तर आत्तापर्यंत कधीच गप बसलो असतो. आणि माझ्या प्रत्येक तुम्ही मला की मी चुकीचं वागलो नाही आणि चुकीचं वागणार बी नाही. आणि जर माझ्या चुकीचं जर असेल तर मला आजही मी माझी तयारी, माझी सजा भोगायला तयार आहे. पण मी जागा चार मालकांकडनं घेतली आणि मी पाचवा मालक आहे. आणि पाचवा मालक असताना मी कोर्टाचा निकाल ज्या प्रॉपर्टी झाला, कोर्टाने लिलाव केला, त्या कोर्टाच्या लिलावातून ती जागा घेतली. आणि मला रेरा आहे, त्याच्यामध्ये नॅशनल बँकेचं लोन आहे आणि एवढं असताना मला सगळी माझे सगळे पेपर रेडी आहेत. आणि जर माझं जर क्लिअर नसतं तर आत्तापर्यंत मला कधीच लोकसभेच्या निवडणुकीतच जेलला पाठवलं असतं. आणि ज्या पद्धतीनं माझ्यावर ज्या हो सत्तेचं माझ्यावर हुकुमशाही पद्धतीने काम केलं हे सगळ्यांना माहिती आहे. पण त्याचंही मला मी राजकारणात कधी लढणारा कार्यकर्ता आहे. पण Eknath Shinde साहेबांनी गेली कित्येक वर्षे कामानिमित्ताने मग भेटतो आणि पूर्वी आम्ही शिवसेनेत होतो, त्यामुळं काय नवीन माझे त्यांचे संबंध नाही. पण मग शिक्षण मंडळाची भरती असेल, आता घाण भत्त्याचा विषय असेल, ह्या सगळ्या कामाला ते नगर विकास खातं त्यांच्याकडे येणं जाणं त्यांच्याकडे चालू आहे. आणि त्यांनी त्यावेळेला मी कुठल्या पक्षाचा न बघता त्यांनी कामं केली, त्यामुळे त्यांची एक जवळकी वाढली. उदय सामंत होते, बाकीचे सगळ्यांचे, कारण नेहमी एकत्र पूर्वी काम केलं असल्यामुळे एकमेकाचं येणं जाणं आहे. कौटुंबिक संबंध आहेत.
बरोबर भाऊ, पण
राजकारणात टीका टिप्पणी होती, घर असं घरात टीका टिप्पणी होती, पण पुणेकरांचा मी बांधील आहे, महाराष्ट्राच्या जनतेचा बांधील आहे. आणि ज्या ज्या वेळा त्यांच्यावर काय चुकीच्या पद्धतीने तर सत्तेच्या सत्तेत राहून सत्तेवर आवाज उठू शकत नाही, उठू शकतात. हा गैरसमज आहे की सत्तेत राहून आपण चुकीच्या पद्धतीला पाठिंबा नाही देणार. शेवटी समाजाची बांधिलकी, जनतेची बांधिलकी, आणि जिथं चुकतो तिथं बोट दाखवायची तर आपली तयारी आहे. आणि हे कायम त्यांनाही माहिती आहे की हे काय हे ग असणारा माणूस नाही की.
Congress Congress पक्षाच्या काही वरिष्ठांसोबत काय बोलणं झालं का? कारण Congress पक्षाने तुम्हाला बरंच काय दिलं,
Congress पक्षाचे मी पहिल्यांदा आभार मानले सर्वांचीच, दिल्लीपासून तर पार गल्लीपर्यंत जेवढे कार्यकर्ते त्यांनी ज्यांनी आपल्याला ताकद दिली, प्रेम दिलं, त्यांच्या मनापासून आभार मानतो.
मग पक्ष सोडताना दुःख वाटतंय?
अजून कुठं सोडला, सात वाजता निर्णय होणार आहे.
नाही, मग आता तर बघा, आता तुम्ही Eknath Shinde पण लुक केलाय, कपाळाला टिळ
हे बाबा, मी गन कायम लावतो, गन माझ्या डोक्याला कायम असतो. आणि त्याला काय कपडे काय नवीन घातलेत का, आज शिवलेत का जुने कपडे आहेत माझे?
नाही, पण आता एकूणच ते तुमचे भगवा टेटस, भगवा कपाळाला ते हे आता दिसतंय.
नाही बघ भगवे माझे, तुम्ही तुम्ही मला हे बघत नाही. मी काँग्रेसचा आमदार असताना सुद्धा अयोध्येत जेव्हा राम मंदिराचे भूमिपूजन झालं, उद्घाटन झालं, मी मोठे कार्यक्रम, माझ्यावर टीका झाली, पण मी शेवटी माझ्या धर्माचा मला अभिमान आहे. पण समोरच्या धर्माचा अनादर करणं हा माझ्या धर्मात लिहिलंच नाही कुठं, संस्कृतीतच नाही माझ्या.
बरं, आता शेवटचा प्रश्न, कार्यकर्त्यांचं काय म्हणणं होतं? त्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय घेतलाय का?
आज संध्याकाळी त्यांनाच घेऊन चाललोय, त्यामुळे तेच निर्णय घेते ना आता समोरासमोर.
काय जबाबदारी मिळते मोठी, कारण आता निवडणूक येतात.
नाही, मी लोकशाहीमध्ये तुम्हाला लढून घ्यावं लागतं, रडून काय मिळत नाही.
आणि शेवटी मार्केटमध्ये जे चालले त्यांना माहिती असतं कोणाला काय द्यायचं नाही द्यायचं. आणि उद्या नाही दिलं तरी आपण शेवटी जनतेची बांधिलकी, जनतेच्या कामापर्यंत जरी कामं झाली तरी आपला माझा तो काय आता भाग उरत नाही. कारण तीस पस्तीस वर्ष मी कायम नगरसेवक आमदार राहिलेलो आहे आणि आता काय मी नगरसेवक पद लढणार आहे तर नाहीच. आणि ह्याच्या पुढं भविष्यामध्ये लढायचं तर आता शेवटी आपल्या मागणं येणारे अनेक कार्यकर्ते असतात, त्यामुळं आपल्याला त्यांच्या आड कधी न येता त्यांनाही लढू द्या. आता
शिंदे साहेबांनी काय जबाबदारी देतो अशी मोठी अशी काय चर्चा झाली का?
नाही ना, अशी काय चर्चा तुमच्या माध्यमातून सांगतो, अशी काय चर्चा झाली नाही. आपल्याला फक्त त्यांनी बोलवले आज सात वाजता जो काय निर्णय व्हायचा तो होणार आहे आणि सात वाजता जो निर्णय होईल तो तुम्हाला मी सांगणारच आहे. आणि आता मी भेटायला चाललो, लपून चाललो नाही, ओपनमध्ये चाललो आहे आणि तुम्हाला सांगूनच चाललो आहे.
पण मागील काही दिवसांमध्ये आपण रवी धंगेकर यांची भूमिका पुण्यातल्या वेगवेगळ्या प्रश्नांवर, विरोधकांवर टीका करताना पाहिली. आता सत्तेत आल्यावर ह्या सगळ्या गोष्टी
तुम्हाला दिसेल ना ती मी.
Zee चोवीस तास.